नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशी तिथीचे नाव व महत्त्व हे वेगवेगळे असते. वैशाख शुक्ल एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हणतात. हिंदू धर्मात एकादशीचा उपवास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. एकादशीचा उपवास केल्याने अनेक शुभ फळ एकादशीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला मिळते. यावर्षी एकादशी तिथी शनिवार अठरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होऊन रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी एक वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार रविवारी एकोणीस मेला मोहिनी एकादशी आहे. एका पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी देव व असुरांना अमृताचे भांडे सापडले होते. यावेळी देव आणि असुरांच्या मध्ये युद्ध झाले होते. या युद्धात असुरांचा विजय झाला होता. त्यावेळी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनी रूपाच्या जाळ्यात अडकवले आणि देवांना अमृताचे भांडे प्यायला दिले. त्यामुळे देवांना अमरत्व प्राप्त झाले. म्हणून या एकादशीला मोहिनी एकादशी साजरी केली जाते. मोहिनी एकादशी व्रत करणाऱ्यांनी पुढील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. मोहिनी एकादशीच्या दिवशी उपवास करावा. या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. भगवान विष्णूंना तुळशीचे पाने फारच आवडतात. त्यांच्या पूजेमध्ये त्यांना तुळशीची पाने अर्पण करावीत. ती आदल्या दिवशी तोडलेली असावीत. शास्त्रात तुळशीची पाने कधीही शिळी होत नाही. जर तुळशीची पाने अगोदर तोडणे राहून गेले असेल तर तुळशीजवळ जी पाने खाली पडलेली असतात ती वापरली तरी चालतात, पण त्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. या दिवशी जरी उपवास नसला तरी मांस, मद्य, कांदा, लसूण यासारख्या तामसिक गोष्टी खाऊ नयेत. धार्मिक कार्य करावेत. गरिबांना दान करावे. या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करणे हे शुभ मानले जाते. या दिवशी गरजूंना किंवा मंदिरात केळी दान करू शकता किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रांचेही दान तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंना पिवळा रंग फारच आवडतो. मोहिनी एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व पापे धुतली जातात आणि व्यक्तीला शत्रूवर विजय प्राप्त करता येतो. एकादशीच्या व्रताने कुटुंबात सुख, समृद्धी, शांती कायम राहते. एकादशीच्या दिवशी पूजापाठ करत असताना तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान करा. जर पिवळ्या रंगाचे वस्त्र नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र प्रदान केले तरी चालेल, फक्त काळ्या रंगाचे कपडे तुम्ही वापरू नका. तसेच तुम्ही या दिवशी पूजा करत असताना विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी तुम्ही एकशे आठ वेळा जप केला तरी चालेल. या प्रकारे तुम्ही एकादशी व्रत मनोभावे केले तर तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.